जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात आपत्ती व्यवस्थापनाचा अक्षम्य असा कारभार उघडकीस, आरोग्य मंत्री प्रकाश आंबिटकर यांच्या सुरक्षेत मोठी चूक. आदिवासी बांधवासाठी नर्मदा काठावर आरोग्यसेवा देणाऱ्या तरंगता रुग्णवाहिका बोटीच्या पाहणी दरम्यान मोठी चूक झाली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव व अक्कलकुवा तालुक्यातील नर्मदा नदीवर विशाल पात्रावर तरंगणाऱ्या बोट रुग्णवाहिकेत अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या सुरक्षतेसाठी एकही लाईफ जॅकेट उघडकीस आले आहे. लाईफ जॅकेट विनाच आरोग्य मंत्रीसोबत आमदार आमश्या पाडवी यांनी जीव धोक्यात घालून प्रवास केला आहे. बोट ॲम्ब्युलन्समध्ये लाईफ जॅकेट अनिवार्य असताना एकही लाईफ जॅकेट नसल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. हा सर्व प्रकार राज्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आंबेडकर हे नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना, त्यांनी जिल्ह्यातील धडगाव व अक्कलकोट तालुक्यात असलेल्या नर्मदा नदी पात्रालगतच्या गावांना बोटद्वारे भेट देण्यासाठी गेले असताना, बोटीवर प्रवास करताना कोणत्याही प्रकारची आपत्ती व्यवस्थापनामार्फत लाईव्ह जॅकेट व सुरक्षिततेची उपाययोजना नसल्याचे दिसून आले आहेत. यावरून नंदुरबार जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचे तरंगता दवाखान्यासह इतर नर्मदा परिसरात बोटद्वारे सेवा देणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा जीव धोक्यात असल्याचे दिसून आले आहे. तर या आरोग्य बोटद्वारे सेवा देणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा विमा देखील काढला नसल्याचे समोर आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.